आयो.
काय झालं रे अण्णा?
ओ!
काय झालं?
काय सांगायचं बापू, रात्री बैलाने मारलं.
बैलाने मारलं का बाईने मारलं?
बायने नाही आता ह्या वयात काय बापू.
बाईनेच मारलं असेल.
हे काय ना तुम्हाला तर काम नाहीत गाड्या.
काय दुसरं काय आहे दुसरं?
दुसरं काय हे तिकडे. आईला लोकाला नाव ठेवायला तेवढा बापू एक नंबर. आता काय गोट्यावर जात नाही गाड्या, इथंच बसतो. जाऊ दे बरं. हे. I, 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 I. अयो! अयो. आईला सिगरेटच प्यावा. आईला पाकिट विसरलं काय घरी? आता तर अवघडच झालं गड्या. मला तर सिगरेट शिवाय दम निघत नाही. हाय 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 हाय, आता कोण यायचं बाबा, अवघड झालं ग. अयो पाय बी दुखतोय. सिगरेट आता सिगरेटच काय करावं गड्या? अयो ए पिल्या, काय अण्णा?
काय अण्णा?
बसा बसा बसा. देवासारखं धावून आला का तुम्ही.
चला की अण्णा.
मी काय करतो, तुला 5 रुपये आणि तुला 5 रुपये खायला देतो, पण एक काम करायचं, गावातल्या दुकानात जायचं, एक सिगरेटचं पाकिट द्या म्हणायचं.
काय अहो अण्णा, तुम्ही राव आम्हाला सांगताय व्हय, आम्ही शाळा शिकायचं काय काय करायचं हा?
अरे का म्हाताऱ्या माणसाची काम करायला का
काय आहे का नाही तुम्हाला? नाही राव अण्णा, नाही, आम्हाला नाही जमणार सिगरेट, आम्ही शाळा शिकतो या.
पिल्याला का तू तरी का काम कर.
नाही राव,
नाही अण्णा, तसलं नाही आपण काम.
तसलं करतच नाही आम्ही अण्णा राव.
नाही मी काम करत. हे बावळाट पोर येतला का अण्णाला साधं सिगरेटचं पाकिट आणून द्यायना. येईल कोणतरी, जाऊन त्या मरू दे, आणल कोणी ना कोणी.
आईला आजारी असलं काय नसलं काय, गुरांचं ही चारा पाणी करावं लागतो या. याच्या गावात लग्न असू काय असू कुठं जाता येत नाही.
तात्या हायला. बस बस, एवढा माणूस भारी गाड्या. ऐक, अरे सकाळपासून माझं काम कोण ऐका ना, माझा पाय सुजलाय. नको नको रे, मला बैलाने मारलंय, चालवा ना मला.
काय झालं? काय झालं?
मला सिगरेटची तलब झाली बाबा, एक पाकिट आणून दे.
नाही आणतो की, फुकून फुकून मर चांगला.
मरू दे बाबा, काय करतो हे बघ, 10 रुपयावाले एक पाकिट आण आणि 10 रुपये तुला घे.
मला आणतो की,
हा पण लवकर आण रे, मला दम निघाना.
चांगला सिगरेटी वड आणि मर.
अरे तात्या ही काय चालवलंय पण?
अहो, द्यायला खाया चालवलंय.
अरे ती खायानंतर टाक, पहिलं मला सिगरेटचं पाकिट आण बाबा.
पाचतो की सिगरेट.
आण आण आण.
अड्या अड्या लागा पाखरं बी लागा बेहनात लागा मला अख्खं गाव लागा मला बेतय. हा लागा तब्येती जाऊ नका पाखरांनो. गावात असं नुसतं फाडेल म्हणलं तर सगळे पळून जातात. हा फटाकडा वाजवलं तरी बेहना वय. अड्या हे लागा सगळ्या ज्वारी खाल्ली लागा. नाही घालून दे, जातो आता घरीच निघून.
अयो, सिगरेट नसल्यावर काय दम निघत नाही बाबा. आता ह्या लायटरने काय मला चितवून घेऊ का? आईला काय अवघड झालं. अयो.
नानभाऊ अरे कुठं?
तू आला वेळ डोकं खायला माझं. अरे या पाखरांनी लगा डोकं खाल्लंय माझं सकाळपासून, दिसतात का हो? हा अरे लागा अख्खं गाव भेटाय लागा ननुभावला आणि पाखरं बेहनात लागा.
होय लागा,
हा
ये इकडं. अरे मला काय वाटलं माहिती का, तू असं दावा बिवा घेऊन आला का फास घ्यायला चालला काय?
तात्या ननुभाऊ फास घेणार नाही, फास दिली का त्याला तुला सांग. हा आणि तू कशाला इकडे तरफडा आलाय?
काय लाका तुला सांगू लाका, त्या अण्णाला का सिगरेटी ओढतोय का? हा खुकून खुकून मरायला लागला का तिकडं. लई लाका मला दया येते त्या अण्णाची बी लागा. हे बघ लगेच मला सिगरेटचं पाकिट आणायला लावलंय लाका, शिवे दिला लाका मला दोन चार त्यांनी.
इकडं पाकिट.
हा
ऐक, आज अण्णाला सिगरेट सोडायला लावणार म्हणजे लावणार म्हणून भाऊ, नाही जर सोडली मिशा काढून देणार मी.
लाका तू सांग
ऐक, ह्या गावातली पुढारी सगळ्या ननभाऊच्या डोक्याने चालतात. तुला सांगतो, आपलं डोकं म्हणजे लय खतरनाक आहे. ऐक, आणि तू तर आहे ना नुसता अंगाने वाढलाय आणि जरा बुद्धीने कमीच आहे तू.
होय लाका, तुझं खरं आहे लाका. मला लय लाका ते क्यू वाटते येते लाका त्या अण्णाची लागा, लय दया माया येते लागा.
चल चल तू
चल चल बाबा चल, त्या अण्णा तेवढं सुटली म्हणजे ही बरं होईल सिगरेट.
कसा सोडत नाही ते बघ तू.
चल.
हायला तात्या सिगरेट आणाय गेलाय का सिगरेटचा कारखानाच आणतो या बावळाटाला. एक काम सांगितलं तर धड व्हायना, तर जीव गेला माझा. ये तात्या हायला हे कशाला आले आता, जात तिकडे. लका तात्या तुला सिगरेट आणाय सांगितली का एकटा वेळ वय? हा
आणली काय पाकिट आणलं या.
आणली.
हो हो अरे पाडशील
अरे माझ्या पायाला लागले का रात्री तुला सांगतो बैलाने मारलंय. हा सिगरेट आणाय कोण नव्हतं, ह्याला सांगितलं दे बाबा सिगरेट आहे. हा
जरा.
हायला. मला तुला माहिती ह्याच्याशिवाय दम नव्हे निघत नाही.
अण्णा ऐक, एक सिगरेट मी आणली, तात्याच्या अजिबात वडू नका, तू सांगतोय सिगरेट.
हा नाही
तुला कोणाची वाढायची?
आपण ही वडतो आधीला का मला दम निघत नाही का?
ऐक, जास्त सिगरेट आहे म्हणून ती पाकिट घेतलंय का?
हा मग ह्याच्यात 10 असत्यात.
ऐक, उद्यापासून तुझी आणि माझी दोस्ती कट होईल बरं का अण्णा.
हे नाही
ऐक, तुझ्या माझ्यासाठी सांगतोय. ऐक, जपानवरनं आपल्या पाहुणा आलता घरी. ऐक,
जपान
जपान. ऐक, त्याने एक मला सिगरेट दिली ती. ऐक, तुला सांगायचं असं नशा चढते का नाही, असं असं स्वर्गात गेल्यावानी वाटतं.
तू वडली काय?
मग काय येडं म्हणून सांगतोय तुला,
देखी मग मला का जपान नाही फेकून माझे मी 20 रुपये दिले तर 10 रुपयाचं पाकिट आण म्हणून 10 रुपये त्याला दिले तर राहू दे तुझी वडील आधी जपान.
त्याला फेकून दे तिकडे पाकिट.
<laughs> सिगरेट म्हणलं की मला लय मजा वाट. <coughs>
अशी असते
अरे पण ही पांढरीच आहे की आपल्यासारखीच.
पांढरी वरण असली तरी आतनं बघ कस काय असा धुरा असा चालतो खतरनाक.
होय ना.
नशा अशी खतरनाक येते. ऐक,
ह्याला लायटर चालेल का? माचीस बी आहे माझ्याकडे.
माचीस दे इकडं.
<laughs> जपान.
तू नको पेटवू होती, मी पेटवतो.
मग ए तू नको.
तू शांत बस. ती ठेव लाईटर बाजूला.
काय झालं का? ए लका ननू, मला पेटावतो काय लका बावळाटा?
अरे जपान कुठे गेलं जपान?
तो बघ तिथं आहे, ते काय तिथं आहे बघ की.
हरवलं काय?
ए अरे खिशात आहे.
जपानची सिगरेट आहे कुठं जाणार नाही.
I know, बरोबर आहे, बरोबर आहे लोक जपान. मी खिशात.
काय कळतंय लका बघ की ननू. लका ए बावळाटा, मला पेटावची ना तू त्या सिगरेटीच्या नादात.
अरे ए आण इकडे. अरे काय अण्णाच्या मिशा चालतो काय? हो मागा तुम्ही. ह्याचा शाना. पळा तुम्ही, पळा तुम्ही, अजिबात माझ्या पैसे थांबू नका.
ऐक वड
मी ओढतो, तुम्ही जावा, तुम्ही जावा.
मी पेटावतो की.
नाही तुम्ही जावा, तुम्ही जावा.
ऐक तात्या, अण्णाचं बी बरोबर आहे. ऐक ऐक, ती सिगरेट पेटावली का नाही असा दूर चाललं की आपल्याला ती नशा येईल. ऐक हा चला
होय लगा.
पळा तिकडे.
आपलं
यायचं भावळाट.
चपल्या गेला का?
यायला फार भाजावलं तोंडाला बावळाट.
ननबा कार्यक्रम होईल ना फिक्स?
फिक्स म्हणजे काय ऐक की मगाशी ती एक घेतली ना तुझ्या पाकिटमधली काढून. ऐक त्यात आहे ना फटाकड्याची दारू भरली डायरेक्ट.
असं ना,
हा त्याचा कार्यक्रमच होत असतो आज. आणि ऐक सिगरेट काय ओढतो इथनं पुढं.
असं ना.
आणि ऐका की जात काय म्हणती जपानची सिगरेट आहे का? ह्याच्या बापाने ठेवली काय जपानची सिगरेट? हा कुठे जपान सिगरेट असती वय?
हे आवाज आलाय. हे चल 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 चल.
लोक दूर निघाला.
अण्णा काय रे?
कोण आहे? कोण आहे?
नानू भाऊ आहे, नानू भाऊ.
तुझा झाला, तुझा
अरे माझा नाही, तुझा झालेला दिसतोय.
अरे जपानची सिगरेट आहे, तोंड भाजलं. तुम्ही मला नको सिगरेट. ही सिगरेट आजपासून मिळणार नाही. मला नको सिगरेट, नको मला.
घे की घे की.
दवाखान्यात मला घरी ने.
दवाखान्यात
माझा पाय बी दुखतो. उचल.
वडचल का सिगरेट?
नाही नाही, परत नाही वाढणार.